नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात खूप छान आणि सुंदर झाली असं मला तरी वाटतं, कारण तुम्ही इथं बघू शकता हे दादा चाललेले आहेत, तर ती आहे व्हीलचेअर. आणि हे बघून का छान वाटतंय की आता व्हीलचेअरवर बसूनसुद्धा ते स्वतःची स्वतः कुठेतरी जाऊ शकतील, हे खरंच खूप छान वाटत होतं. आणि आता मी इथं पोहोचलेली आहे आणि इथं बघा आमची सगळी तयारी झाली होती आणि हे रात्री तयार केलेलं हिंदवी नाव, तर कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यात काय झालं तर इथं आमची ही पूर्ण तयारी झाली होती, पण आमची हिंदवी ही खूप रडायला लागली होती. तिने दहा पंधरा मिनटं ती शांत बसली आणि आम्ही त्या दहा पंधरा मिनटात तिचं आम्ही उरकून घेतलं.
आणि हे रात्री तयार केलेलं हिंदवी हिंदवीचे अन्नप्राशन च हल्ला च हल्लाय च हल्लाय.
पण त्यानंतर ती इतकी रडायला लागली की ती ऐकतच नव्हती. आणि आमची तयारी तर पूर्ण झालेली आणि आम्ही ती कधी शांत होती ह्याची वाट बघत इथं सगळे बसलो होतो.
आणि इथं हे सगळे जमले ते.
आणि जे काही तिला खायला आणलेलं होतं त्याचा आस्वाद हे छोटे छोटे मुलंच घेत होते. आणि बाया बोलवायच्या आम्ही थांबवल्या होत्या आणि तिची वाट बघत होतो न रडणं थांबण्याची. तर इथं ती थोडीशी शांत झाली होती आणि ती शांत झाली, बाया बोलवायच्या अगोदर आम्ही तिचं इथं फोटोशूट करून घेतलं की तिच्या कलेने आम्ही इथं घेत होतो व्यवस्थित, कारण की लहान मुलांचं खूप अवघड
त्याचा एक आता फोटो बी पाहिजे सहा दिसला पाहिजे असा सगळा तिचा.
ए, काय रे, मस्त फोटो काढ, लय मस्त शांत बसली बरोबर माझी.
असतं की एकदा त्यांचा मूड जर हे ऑफ झाला तर ते कुणालाही ऐकत नाहीत. तर त्यामुळे ती थोडी शांत झाल्यावर इथं आम्ही पटापट पाच बायांनी तिला ओवाळून घेतलं आणि तिला
हा, पलीकडे चमच्यावर जा, पलीकडे घुसतो, पलीकडे घस लाव चमच्या तोंडाला पाकण्याच्या खिडकीच्या.
पडलं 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 बाबा.
आम्ही जे काही खायला घालत होतो म्हणजे अन्नप्राशनसाठी तिला
खाली घसरली की आता खाली
तिला
मस्त अशी
घसरली परत पडली,
वर वर कर,
सगळे ड्रायफ्रूट
खाली घसरली
वर कर जरा.
वगैरे घालून
की
उभं कर तिला पहिले, बसव तिला.
दूधखीर केली होती आणि ती तिला चारत होतो, पण ती तिला ती खायची नव्हती.
खाली गेली ती. फुल फुल दे ना तिला, फुल.
ती फक्त आणि फक्त आईस्क्रीम खायला मागत होती.
हा, दे फुल दे. हा, सरळ कर तिला, सरळ कर, सरळ ए सरळ कर तिला, वर घे जरा, खाली सरकली.
आणि खरं सांगू का, तुम्ही तिचा मागचा व्हिडिओ बघितलेलाच आहे, तिला आईस्क्रीम ही खूप आवडायला लागलेली आहे.
तिला वर करून बसव, बसते बघ, राईट मस्त बसते. नाही पडत, हात नाही पडत.
तर तिला शेवटी आईने सगळे म्हणत होते की तिला आईस्क्रीम चारा, मग ती आणखीन शांत बसेल.
ए,
तर इथं आता आम्ही पटपट सगळ्यांनी
थोडं वर चल
हात खाली गेलाय बघ तिचा, वर घे.
कसं जसं जमेल तसं थो छोटंसं हे अन्नप्राशनचा कार्यक्रम करायचं ठरवलं आणि इथं आम्ही हे केलं आहे.
हा हा, आता बॉग्या बसला तिच्या आईला.
पण आम्हाला होईल आम्हाला वाटलं नव्हतं इतका छान छान होईल, इतका छान इथं अन्नप्राशनचा कार्यक्रम झाला.
उग माऊ थोडी लय बरं का. जायला उद्यापासून मटण खायला मोकळी.
त्यात थोडंसं मूड ऑफ इथं झाला की आमच्या पिलूने थोडीशी रडून सगळा गोंधळ केला, कारण मॅडमची आज झोप चांगली झाली नव्हती. तिच्या आजूबाजूला सतत माणसं होते, तिला कोणी ना कोणी सतत उचलून घेत होतं, त्यामुळे ती झोपली नाही आणि तिची चिडचिड आता इथं होत होती. तरी त्यातनं तिने आम्हाला दहा पंधरा मिनटं टाईम दिल्यासारखा दिला आणि दहा पंधरा मिनटात आम्ही पटापट तिला सगळ्यांनी ओवाळून घेतलं. आणि खरं सांगू का, हा आमच्यासाठी पण खूप छान असा अनुभव होता की पहिल्यांदाच आमच्या आयुष्यात आम्ही असं काहीतरी सहा महिन्याचा वाढदिवस म्हणा किंवा बाळाचं अन्नप्राशन हे पहिल्यांदाच केलं होतं.
आता एकटीलाच खेळ.
अश्विनी, लवकर, परत तुम्हाला अशी बसणार नाही दुसरं कोण कोणाचं घेऊन बसावं लागेल सांगा तुम्हाला.
तर हे खूप छान वाटत होतं आणि प्रत्येकाला ह्याचा आनंद वाटत होता की घरातले तुम्ही बघू शकताय की
थांबा, दोघे दोघं बसा
इकडून तू इकडून दाजी तिकडून
पुरुष मंडळीसुद्धा खूप छान आनंदाने ह्याच्यामध्ये सामील झाली होती आणि मस्त
फटाके तुमचा मस्त पैकी.
बस बस.
आम्हाला हे करत होती. त्यातले त्यात लाईटीचा उजेड भरपूर पडत नव्हता, पॉवर
काय नाही ताई.
नाही नाही, तांदूळ
कमी झाली होती, त्यामुळे अंधारातच जस जेवढा उजेड होता तेवढ्यातच आम्ही हे सगळा कार्यक्रम मस्त असा मजेत पार पाडला.
लागलं लागलं.
आणि थोड्याच वेळाने परत मॅडमचा मूड बदलला आणि मॅडम रडायला लागल्या. त्यामुळे हे जसं जमल तसं हे पुढं तुम्ही बघू शकताय तसं आम्ही शूट केलेलं आहे आणि तसंच मी टाकते. तर खरंच तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा
थांब थांब थांब.
चारताना चारताना
आणि व्हिडिओ जास्तीत
मामाच्याच मांडीवर बसवाय पाहिजे होतं.
दाजी आईस्क्रीम द्यायची का?
जास्त शेअर करा. तर बघा हा पुढं ओरिजिनल आवाजामध्ये तुम्ही व्हिडिओ बघू शकताय.
हा थांब, हा आईस्क्रीम दे रे, आईस्क्रीम आईस्क्रीम हे घे बाबू, ए घे.
खूप छान असं तिने साथ
हा हा
बघा
दिली आणि तिला आईस्क्रीम पण बघा, तिला आईस्क्रीम तिला वाटायचं ही आईस्क्रीम आहे आणि चव कळायची तिला.
छोटे एक एखादा एखादा फोटो घ्यायचा.
तिला आईस्क्रीम ही खूप आवडते, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं.
ओय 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 ओय.
तर इथं आता आम्ही पटापट सगळ्यांनी ओवाळून घेतलं आणि ही मामा, मामाला तर खूप आनंद झाला होता की ते सारखे तिला उचलून घ्यायला जायचे, पण तिची चिडचिड आज होत होती.
ए बिलू. आ.
ती त्यांच्याकडे काही राहत नव्हती, कुणाकडेच राहत नव्हती.
तरी पाच मिनिटं तर बनेलोर असतं बघू द्या.
इथं तिची आजी, जास्तीत जास्त तिची आजी आणि तिचे काका ह्या दोन माणसांकडे ती जास्त प्रमाणात राहते.
तरी तरी बनेलोर ओके काम झालंय.
अजून ही एक द्यायचं काय, ही बी आहे की अजून एक.
बस बस, एक मध्ये खुश झाली.
लाव लाडवाली लाव.
तू नुसतं बोट लावून लावलं सरकार जास्त नको.
घे घे.
इकडे बघा का.
अ पिल्लू काय करते?
नाही ना पिवळा.
आम्ही आज झोपलेलोच नाही म्हणून एवढं होतंय.
काढ बर
हा हा सरक, मी जातो तिथं, तू सरक.
आणि इकडे बघ.
हाय की इथं मी. नाही राहू दे. मी पडायला पाहिजे नंदा.
नाही ऐश्वर्याने ते पंचपा
ठेवू इथं ठेवू.
भास्कर रे, पुन्हा रांगावर सांगून तुझ्या.
ताई.
आमची ओवडी पवडी ओवडी पवडी गोड पाजलं सगळ्यांनी.
हा हा हा, पे पे आता पे.
पाणी कोणीच दिलं नाही पिलूला.
काय काय होतंय?
प्या पाणी पाणी.
धरे आहे पाच, तू पाच धर. कशी बघून बोंबल तुझ्याकडं.
ए, त्यासोबत फोटो घातला का त्याचा?
राईट नाही हायच की. असं कुठं असतं का? ए बिलू.
इथं दादा आणि ती.
अगं.
आता काढा तुमच्या दोघांचा.
आओ.
ए, खाली.
पाणी पाजा, पाणी पाजा भरपूर.
हो काढा ती वैतागले आपण.
जा की प्रहार, कधी
काढला की मी
हा, हिचा काढला का ऐश्वर्याचा?
काढलंस?
मग का कधी आहे का? ऐश्वर्या तो आज येत नाही वाटतं मला.
आबू.
इकडे इकडे बघ.
होते तिचे एक एकला काढायचा का?
ये दोन मिनिटं सर.
ए थांबा, ए इकडे बघा, इकडे इकडे ह्या कॅमेऱ्याकडे बघा, इकडे माझ्याकडे बघा एकदा.
आता मणके जवळ घ्या दोघांनी, मस्त फोटो काढा दोघींचे. हा ए, हात दे तुझ्या माझ्या.
हा इकडे बघा दोघं बी माझ्याकडे. तिला बघू दे, कुठे बघा, तिकडे बघा तुम्ही दोघं.
दिव्यात हात घाल.
मी अर्धच काढायला पण.
हा इकडे इकडे इकडे.
उचलून घ्या वाटलं तर एकाने कोणी तर.
मध्ये ना
ओ इकडे.
हा आता आता एक बघ. हे बरोबर
हो दिव्याला हात आहे, दिवा आहे त्याच्यात नीट.
विनाला
इकडे बघा बाई, म्हणजे इकडे बघा.
ते हात घालायला तिला कॅडबरी कॅडबरी द्या की हातात तिच्या.
ताट ठेवा खाली, बाद झालं.
अगं अगं नीट खाली बघ, पुढं बघ, पुढं बघ बाई.
काय होतंय? अय अय
कॅडबरी द्या की हातात तिच्या.
इकडे बघा एकदा आता एकदा.
पिल्लू पिल्लू काय काय?
ओ वहिनी, इकडे बघा एकदा.
ओय.
एकदा खाली एक.